टायटॅनिक जहाज पाण्याच्या बाहेर का काढता आले नाही? मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, टायटॅनिक हे त्यावेळेचे जगातील सर्वात मोठे जहाज म्हणून ओळखले जायचे. या जहाजाची रचना अशा प्रकारे करण्यात आली होती की समुद्रात कितीही मोठे वादळ आले तरी या जहाजाला कोणत्याही प्रकारचे नुकसान होता कामा नये. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, टायटॅनिक ही दहा एप्रिल एकोणीसशे बारामध्ये समुद्रात प्रवास करण्यासाठी निघाली आणि चौदा एप्रिल एकोणीसशे बारामध्ये उत्तर अटलांटिक महासागरात एका आईसबर्गला थडकून या जहाजाचे दोन तुकडे झाले, ज्यामध्ये तब्बल दीड हजारपेक्षा जास्त लोक मृत्युमुखी पडले होते. हे जहाज दोन तुकड्यांमध्ये तुटल्यामुळे याचा मलबा समुद्रात चार किलोमीटरपर्यंत असेल असा अंदाज वर्तवला जात आहे. परंतु विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की टायटॅनिक जहाज हे पाण्याच्या खालून आजपर्यंत का काढलेले नाही? तर मित्रांनो, यामागचे मुख्य कारण म्हणजे हे जहाज समुद्रात जास्त खोलीवर असल्यामुळे या ठिकाणचे टेम्परेचर एक डिग्रीपर्यंत असू शकते. त्यामुळे एखादी व्यक्ती या ठिकाणी जाऊन परत येईल याची काही शंका दर्शवली जाणार नाही. आजपर्यंत कित्येक लोकांनी टायटॅनिक जहाज बाहेर काढण्याचे प्रयत्न केले, परंतु ते शक्य झालेले नाहीत. मित्रांनो, तुम्ही टायटॅनिक मूव्ही बघितली आहे का?